लाडकी बहीण म्हणून शासकीय मदत मिळवण्यासाठी लागणारे दाखले संकलित करण्यासाठी तलाठी कार्यालय तसेच तहसीलदार कार्यालयात महिलांची झुंबड उडाली असून हो त्याचा फायदा घेऊन मोठ्या प्रमाणावर दलालांकडून सामान्य महिलांची लुबाडणूक सुरू आहे प्रशासनानं अर्ज केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात उत्पन्नाचा दाखला रहिवासी दाखला देण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याचं सांगितलं जात असलं तरी मुदतीत दाखले मिळतीलच याची शाश्वती नसल्यानं महिला वर्ग अस्वस्थ झालाय राज्य शासनानं एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना मासिक पंधराशे रुपये देण्याची लाडकी बहीण योजना जाहीर केली असून यासाठी उत्पन्नाचा दाखला रेशन कार्ड रहिवासी दाखला आधार कार्ड जन्मतारीख दाखला आदी कागदपत्रांसह संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची पंधरा जुलै ही अंतिम तारीख दिली आहे कालपासून ही अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असली तरी पहिल्या दिवशी बहुसंख्य महिलांना याची माहिती नव्हती मंगळवारपासून मात्र तलाठी कार्यालयात दाखले मिळवण्यासाठी झुंबड सुरू झाली आहे या संधीचा फायदा घेत अनेक दलाल कार्यरत झाले असून प्रति दाखला वीस रुपये दर असताना निकड पाहून मनमानी दर आकारणी करून मध्यस्थ मालामाल होत आहेत याशिवाय अर्ज भरून देण्यासाठी प्रत्येकी पन्नास रुपये दर आकारण्यात येतोय अनेक महिला साक्षर असूनही चुकीमुळे मिळणारी मदत नाकारली जाण्याचा धोका स्वीकारण्यास तयार नाहीत म्हणून मागणी अर्ज लिहून देणाऱ्यांचीही या परिसरात गर्दी झाली आहे दाखल्यासाठी महिलांच्या रांगा सकाळपासूनच लागल्या होत्या मराठी एस न्यूज साठी कुरुंदवाडहून संदीप अडचू